यावर परिणाम काय होत असताना दिसत मी आज एस पी साहेबांशी कलेक्टर साहेबांशी बोलणार आहे दीडच्या जी साहेबांशी पण बोलणार आहे आज किंवा उद्या मी सरकारशी सुद्धा बोलतो या विषयावर आता कारण आता दहा बारा दिवस होऊन जर तुम्ही आरोपीला पकडत नसाल तर मग इथं असं शंका येत येते आता की काही नेत्यांच्या दबावामुळं पोलीस प्रशासन जाणून बुजून तर आरोपीला पकडत नाही आहे ना अशी शंका यायला लागली आणि ती पोलीस बांधवांनी येऊ देऊ सुद्धा नाही कारण शेवटी आ, जर मराठ्यांच्या लक्षात आलं की जाणून बुजून आरोपीला पकडलं जात नाही तर पुरा मराठा समाज रस्त्यावरती उतरणार असं समजू नका की आम्ही प्रत्येक वेळेस तुमच्या होला हो करतो आहे समाज होला हो म्हणतोय तुमच्यावरती विश्वास ठेवतो आहे तरी तुम्ही आमचा विश्वासघात करताय आणि असं वारंवार मग आता आम्ही दिवस वाट बघणार नाही नवीला ना जाणं मग आम्हालाही रस्त्यावर उतरावं लागेल हे पोलीस प्रशासनानं आणि मुख्यमंत्र्यांनी लक्षात ठेवणं गरजेचं नक्कीच पाहायला गेलं तर याच्यामधील जे पी एस आय आहेत राजेश पाटील म्हणून त्यांचा आणि आरोपी समोर आलेला आहे पोलिसांना असं आरोपीकरांना अशी मागणी करण्याची मात्र कुठे तशा घालताना दिसत नाही याच्यामध्ये जे जे असतील जे जे असतील नुसते एकच नाही मग त्याच्यात कुणी पण असू दे नेते फितीन कोणी पण असू दे त्या चौकशीमध्ये जे जे आढळून येणार आहेत या सगळ्यांवरती तातडीनं कारवाई करू तुम्हाला त्यांना अटक करून कायमचं जेलमध्ये डामावं लागणार आहे जर एकदा मराठ्यांचा संयम सुटला किंवा पोलीस प्रशासनावर सरकारवर असलेला विश्वास एकदा जर ढळला तर मराठे मात्र शंभर टक्के रस्त्यावरती येणार आहेत आणि तुम्हाला जाहीरपणानं सांगतो जर मुख्यमंत्र्यांनी यांनी लक्ष घालून त्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी आरोपींना जर लवकरच अटक नाही केलं तर त्या कुटुंबाचं मॅटर आपण कधीच दबू देणार नाही कारण तो आमचा पण भाऊ आहे ना। सुट्टी नाही दादा पंचवीस तारखेपासून तुम्ही करणार आहात पात्र इकडे जर पाहिलं तर आता अधिवेशन देखील सुरू आहे मराठा आरक्षणाचा था प्रश्न आजही नवीन सरकार स्थापन आहे तेवढं गांभीर्याने घेतलं जात नाही असं पाहायला मिळतं आता ती त्यांचा प्रश्न घ्यायचा का पण मराठ्याला गांभीर्यानं नाही घेतल्यावर काय होतं हे यांना चांगला माहिती दोन्ही मुख्यमंत्र्याला माहिती आहे उपमुख्यमंत्री दोन्हीला आहे कारण अगोदर हेच होते पण आता तेच आहेत फक्त कांदे बदलेले आहेत करून बदली खली तसं नुसतं खांदे काडी इकडे घातली तर घातली काहीच फरक नाही आमच्यात सरळ करायची ताकद आहे दिसन त्यांना पंचवीस महाराष्ट्रात काय होत मात्र या अधिवेशनामध्ये औचित्याचा विषय म्हणून सुद्धा मराठा आरक्षणाकडे पाहिलं गेलं नाही आणि या संपूर्ण अधिवेशनाचा तीन चौथा दिवस आहे मात्र या प्रकरणात कुठलाही प्रशब्दही कुणी काढला नाही सत्ताधारी असतील विरोधी पक्ष असेल कोणच नाही त्यांचा भागला असेल ना आता त्यांचा भागला असेल एखाद वेळेस पण त्यांना हे माहित नाही पुन्हा मराठ्यांच्या दारातून जायचं हे त्यांच्या ध्यानात नाही आणि सरकारलाही सांगतो तुम्ही या या अधिवेशनात किमान मराठा आरक्षणाचा विषय तडीला काढा जर पंचवीस जानेवारीची तुम्ही वाट बघितली तर पुन्हा राज्यातल्या घराघरातला मराठा हा पंचवीस जानेवारीला अंतर्वाली देणार आहे त्या दिवशी तुम्हाला सळोकी पळो होईल कारण आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही हटणार नाहीत कारण इथं प्रश्न स्वतःच्या लेकराच्या आयुष्याचा आहे पक्ष तुमचा कुठलाही असू द्या तो भाजप असो शिवसेना असो राष्ट्रवादी असो काँग्रेस असो कोणी असो किंवा सामान्य शेतकरी मराठा असो किंवा व्यावसायिक मराठा असो किंवा नोकरदार मराठा असो विषय स्वतःच्या लेकराच्या आयुष्याचा आहे त्यामुळे इथं सरकार असो नाही ते विरोधी असो मराठी सुट्टी देणार ले नाहीत लेकरासाठी सगळे रस्त्यावर येणार आहेत आणि हे यांना पंचवीस जानेवारीला दिसत तर दादा कुंभी समितीच्या संदर्भात शिंदे समिती कुंभी आरक्षणासंदर्भात शिंदे समिती केली होती तिथे डिसेंबरमध्ये आता मुदत संपत आहे त्याची काय वाढीव मागणी असणार आहे आपण कशा पद्धत आपण एक वर्षाची मुदत वाढ त्यांना द्यायची सांगितली परंतु नुसत्या मुदत वाढीच नको त्या समितीनं काम करून त्या नोंदी शोधल्या पाहिजेत रेकॉर्ड शोधला पाहिजे ते, ते कक्ष बंद पडले ते सुरू झाले पाहिजेत पुन्हा कारण प्रमाणपत्र वितरित केले जात नाहीत हैदराबादचे गॅजेट आहेत सातारा संस्थांचे आहेत हे लागू केले जात नाहीत आणि या सगळ्याच्या बाबत आपण त्यांना मागणी पण केली आणि काल बहुतेक निवेदनसुद्धा आमच्याकडून त्यांना सरकारला गेलं आहे ते पंचवीस आत त्यांनी या सगळ्या मराठ्यांच्या मागण्या ज्या आहेत त्यांच्याकडं पूर्वी त्यांना पाठ्यात तरीही नव्यानं दिल्यात या सगळ्यांची अंमलबजावणी करावी नसता सामना मराठा सगळे हे मात्र सरकारने विसरू नका तुम्ही कितीही सत्तेत असाल कितीही बलाढ्य असाल मराठ्यांपुढे सत्ता फिरता टिकत नाही हे तुम्हाला पंचवीस जानेवारी दिसत कारण मराठा समाज या राज्यातला सगळा नोकरदार वर्गापासून ते सामान्य मराठा सगळा पंचवीस जानेवारीला अंतर्वालित कामधंदे बंद करून येणार आहे पंचवीस जानेवारीच्या आंदोलनाच्या मागण्या आहेत त्या प्रामुख्याने कोणत्या आहेत थोडक्यात मराठा आणि कुणबी आहे आमचा व्यवसाय शेती कुणबी आणि मराठा एक आहे त्यामुळं तो अध्यादेश त्यांनी पारित करावा की मराठा आणि कुणबी एकच आहे कारण त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एक आहे आणि हैदराबादचं गॅजेट हे है, सातारा संस्थांचं गॅजेट आहे बॉम्बे गव्हर्नमेंटचं आहे औंध संस्थांचं या गॅजेट तातडीनं लागू करायचं कारण हैदराबादच्या गॅजेटमध्ये मराठ्यांच्या कुणबी नोंद्या सरसकट मराठा मराठवाड्यातला त्यामध्ये बसतो सरसकट सगळा सगळ्या स्वरेची अंमलबजावणी करायची त्यांना त्यांनी शिंदे समितीचे मुदतवाढ देऊन शिंदे समितीला व्यापार शोधाला लावायचा आहे कक्ष स्थापन करायचे त्याला मनुष्यबळ द्यायचे अभ्यासक पण द्यायचे आहेत मुडी लिपीचे उर्दूचे फारशीचे ते अभ्यासक पण द्यायचे त्यांनी सांगितलं होतं सरसकट राज्यातल्या केशीस मागं या सरसकट केशीसशी त्यांना मागं घ्यायच्या अशा त्यांच्याकडे आठ नऊ दहा मागण्या आम्ही दिलेल्या त्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी त्यांनी तातडीनं करायची पंचवीस जानेवारीच्या आत नसता सरकारमध्ये बसूनसुद्धा हे मराठीत तुम्हाला स्वच्छता करायला लावणार की सुद्धा उपयोग नाही शेवटी मराठ्यांपुढे सत्ता चालत नाही हे मराठी सिद्ध करणार यावेळेस तुम्हाला मात्र चळो पळवा मी करणार जर तुम्ही पंचवीस जानेवारीच आरक्षण नाही दिलं तर थँक्यू थँक्यू